वस्तूनच सांगितलं ना त्या बी वस्तूनच सांगितलं.
मित्रांनो, सिंगलचा व्यवहार, बाय वगैरेचा व्यवहार आहे.
मग बोलल्या ना हो दादा, मना बैल मग फॉल्ट ना नाव एक रुपया बी कमी घ्यावा नाही, पुरा पैसा घ्यावा नाही.
मी काय सांगत ऐकी घे, मी आवतले झोपसू आवतले झोपसू, चालना चांगला बैल तर ठीक आहे सू ना बस जरी निघणार तर वापिस येसू.
पुन्हा ते हा मग तुम्ही छोटा मोठा नाही ते माप पाहिजे घर गे का कोणी बी सांगे अहो छोटा शे अहो मोठा शे ते नाही.
हा
मारक्यानंद बशाना बांधेल रसू मी,
मारक्यानं बशाला बांधेल राहील.
थंड का तुमनावाला, थंड गरम तुमनावाला तुमनावाला मारक्या
हा
मारक्यानंद बशाना बांधेल रसू, तुमनी उंची नाही बी बांधेल राहणार नाही मी.
बशाना पाहिजे.
थंडा गरम तुमना फक्त मारक्यान बशाना बांधेल तो व्यापारी.
नाही
तुम्ही म्हणजे दाखलं मोठं जाय ते मान्य करा होती.
आम्ही ऐकी देणार नाही.
मित्रांनो, व्यवहार जमायसारखा व्यवहार थोड्यावरनच बाकी. आजचा मालेगाव बाजार बाजार बऱ्याचशा प्रमाणात भरलेला आहे. बाजारात आलेल्या बऱ्याचशा जोडा व्यवहार पाहूच आपण, जमायसारखाच आहे.
बोलना कतई चालत बारी पडा तुम्ही मला ना हो कने हलका चाल राहिला तसं आम्ही ऐकू घेणार नाही असं सांगलं चांगलं.
हा
रामराम मंडळी, the great farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला चार जुलैचा मालेगाव बैल बाजार दाखवतो. बाजारात आलेले एक नंबर क्वालिटी चंदू यांच्या दावणीवर नामपूरचे व्यापारी. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे बैल असतात त्यांच्या. नामपूरला यांची खूप मोठी दावण लागते. आज चालेल तुम्हाला स्वस्त मा सर्व जोड्या दाखवणार आहे. बाजार भाव जरा पडलेलाच आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आलेली. मित्रांनो, दाताला फक्त दोन दोन दात आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दोन दोन दात आहे ना फक्त. एकच नंबर खिल्लारी बच्चे मित्रांनो. तुम्हाला इकडं बी आहे का गावरानी मावळ्यांचा व्यवहार चालूच आहे. आपण बघू, व्यवहार थोड्या वरनं बाकी आहे.
हा किती हजार ना तर देवांनी देवांनी हो हो बाईनी सोडलं एवढी गॅरंटी नाही. होय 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 होय.
मित्रांनो, स्वस्तात कामाच्या जोड्या लागत असेल तर एकच नंबर यांच्या दावणीवर तुम्हाला भेटेल, बघायला भेटेल. शेखर भाऊंच्या दावणीवरचे शेंदुर्णीचे व्यापारी. इतर त्यांच्या दावणीच्या जोड्या बी तुम्हाला दाखवतोच. क्वालिटी पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
असं इथं चांगल्या जोडीने बोला काय असं इथं कुठे टक्कर कुठे हो कवळा बैल
व्यवहार थोड्यावरनं बाकी आहे. दाताला वगैरे कशी होती जोडी?
दादा करदा ते एक सहा ते.
करता एक साधा एक करतात आहे का? तर मित्रांनो, कामाला बरोबर चालूच आहे व्यवहार पण बघूच आपण कितीला.
हो, सगळ्या कामाची गॅरंटी.
मागे मौरीनी पंचवीस ना मागे
दोन एकच मागा, एकच
जोडीने घ्या म्हणजे ना एकच घ्या.
एकच दिरा आणि जोडी
मागा,
जोडी जोडी देत नाही ना.
एक एक फ्री का देऊ.
नर.
एकाचा व्यवहार चालू आहे. कोणता इकडचा चालू आहे ना?
इकडं इकडं जाऊ
मामान घर
कितीला मागितला त्यांनी? कितीला मागितला?
सव्वीस सत्तावीस मग राहील
काय सांगितले? काय सांगितले काय आपल्या?
पस्तीस
पस्तीस सांगितले का? तर मित्रांनो, व्यवहार चालूच आहे. मित्रांनो, इतर जोड्या बी दाखवतो तुम्हाला स्वस्तात. त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा, नक्की भेटेल. एकच नंबर कामाच्या जोड्या. इतर जोड्या बी तुम्हाला दाखवतो.
नोटकाडी बोला दोन नवी
एकच शब्द ना माणूस मी.
नोटकाडी बोला दोन जोड गिरा एका ठिकाणी जोडशे आणि चाळीस.
अहो त्या बी मागे ना ती देवाला रिकामा नाही तडे
दहा रुपये
मित्रांनो, बाईच व्यवहार करते.
आपण जोड जोडायची जोड.
पंचवीस हजार ना
पंचवीस पंचवीस
बापू तो बैल काय भाव
आज
नाही नाही
बैल वस्तूनाच पैसा असं नाही.
मित्रांनो पाहू शकता जोडी दोघं एकच नंबर आलेला आहे. हे गावरानीमध्ये बघायला भेटले खिल्लारीमध्ये. नमस्कार काका, व्यापारी आहे का आपण?
हा, वडगाव वडगाव.
कुठले काका? वडगाव का? काका आपला नाव नंबर भेटेल का एक वेळेस सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी झिरो छप्पन छप्पन
अठ्ठ्याऐंशी झिरो छप्पन छप्पन नऊ अकरा.
नऊ अकरा.
नाव काय काका आपलं?
साहेबराव वाघ.
वाघ. बस या खिल्लारीचे सांगायचे काय सांगितले किंमत वगैरे?
ते पंच्याऐंशी सांगायला.
किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दाताला वगैरे कशी होती ती?
सहा सात आठ.
सहा सहा दात होती. कामाला वगैरे कंप्लीट आहे का एकदम?
कंप्लीट आहे एकदम.
तर मित्रांनो पाहू शकता एकच नंबर जोडी आज मालेगाव मार्केटमध्ये आलेली. आजच्या मार्केटमध्ये एकच नंबर खिल्लारीमध्ये एकदम बच्चे. हे बाजूच्या गावरानींचे हो नव्वद का?
त्यांचे नव्वद.
मित्रांनो पाहू शकता हे पण एकच, हे पण करदातच करताय. नव्वद सांगायचे त्यांचे. व्यापारी एकच नंबर यांच्याकडे आलेला क्वालिटीचे जोडे आहे.
अरे दैवड का?
आपण पाहू तिथं त्यांचे झालेले व्यवहार पण पाहत आहे. जोड्या कितीला जाता. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत त्यांनी दोघं पण.
नाही
हा बोलीवर व्यवहार होतोय, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो बाय बांधूची बोली असल्यानंतर चेकच करता येते जोडी. काय दाताला वर कसा होता तो?
हो, करता तुम्ही करता.
जोडी नाही दोघं करदात आहे का दोघं?
हो, करता जोडी आहेत.
तर मित्रांनो जोडीच आहे.
हो, संपूर्ण कामाला गॅरंटी,
कामाला वगैरे सर्व चालू आहे ना?
एकदम क्लिअर कट.
तर मित्रांनो आपण इतर जोड्या त्यांच्या बघूच. आजच्या आलेला आहे बाजार भाव एकदम स्वस्त आहे जरा. त्यांच्या इतर जोड्या तुम्हाला दाखवतोच क्वालिटीच्या. एकदम स्वस्त बैल बाजार म्हटला म्हणजे मालेगाव बाजार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. शेंदोडीचे वापर आहे यांच्याकडं स्वस्तात चांगल्या पद्धतीच्या जोड्या भेटेल तुम्हाला, कामाच्या गॅरंटी वगैरे असलेल्या. शंकर भाऊ यांचा नाव नंबर वगैरे दिलाच आहे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला. इतर पण दाखवतो, इतर पण दोन दावणी लागलेल्याच आहे, त्या दावणींचे पण दाखवतोच भाई. इकडे व्यवहार चालूच आहे, आपण व्यवहार बघूच कितीला होतो. बाजाराला आत्ताच सुरुवात झालेली आहे.
कोल बागेत नाही, पण बैल एकदम गरीब राही तरी.
बरं बोला बरं तुम्ही.
तुम्ही बी एक शब्द सांगा सांगा
गुस्सा नाही येणार
मला गुस्सा गुस्सा ये ना, गुस्सा नाही पुढे तर काही बांधील पीक येत मी.
तो दाना घालत ना
मी काय सांग अठरा.
मागा मागा जो कमी मागा तोच बैल घेत ना, राग नाही येत माले.
मग बाजार ते काय बाजार बाजारात काय राग नाही.
हे बा मग मला गावाला ना बैल घ्यायची, मी सोडी बी घे, बांधी बी घे,
हा, आणि गिराईक वापस करत नाही मी.
हा बुऱ्या बसला होईल सांगा तुम्ही.
ऐकी घ्या. हा हा बराबर.
हा तो नाही येणार, त्याने मग तुम्ही कोळपणी चालू आहे, तो येणार नाही.
तर मग त्याने बी खूप किंमत सांगे सांगत ना मी अठरा हजार तुला काय सांग.
तुम्ही एक शब्द बोला, दोन्ही जण चुकाई राहणार, तुम्ही नेमकं बोला.
तुम्ही बैलवर लक्ष द्या.
वडा बिल बुडा रे.
मित्रांनो, व्यवहार चालूच आहे, आपण पाहू. सिंगलचा व्यवहार झालाय, त्यांना एकच लागतोय.
असं असं वर असं वर सर.
मित्रांनो, तुम्हाला मी पूर्ण जोड्याच दाखवतो. आजच्या आलेल्या जोड्यात काय झालेले व्यवहार आहे, काय ज्या आहे ज्या जोड्या दाखवतो. या जोडीचा पण एकच नंबर खिल्लारी आहे. चंदू भाऊंचे नामपूरचे व्यापारी आहे, त्यांची दावणीवरील आजच्या तुम्हाला मी पूर्ण एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या दाखवतो. मित्रांनो, आज बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहेत मालेगाव मार्केटमध्ये विक्रीला. तुम्ही पाहू शकता, बाजार भाव थोडा पडलेला आहे. मित्रांनो, सिंगल खिल्लारी बाहेर काढलेलाच आहे. इकडे बी पाहू शकता तुम्ही ललित भाऊंचे.